हा, आलं चालू. तू अर्धी दिसते. हा, वर धर मोदकाचं. हा, हो.
आज स्पेशल मोदक, शेंगदाणा मोदक. शेंगदाणा मोदक खाऊन बघा.
टाकले त्यामध्ये.
बघ की खाऊन.
तुझा ते फॉलोअर आहे ना, त्यांना बोलला होता शेंगदाणे मोदक नेहमी करतात.
नाही.
आता इथे व्हिडिओ चाललाय.
नवरा शेंगदाणागत झालाय म्हणून.
हो, चला घ्या. तर मंडळी, चला आज या शेंगदाण्याचे मोदक खायला. हे बघा, शेंगदाणे भाजले, त्याच्यात गूळ घातला, इलायची पावडर घातली आणि हे आता असे मोदक बनवणार. हे बघा, वाफवणार. तळले तरी चालतात. गुळाची पावडर घातले, विदावट केमिकल गुळ असतो ना, तो घातलाय म्हणून फडफडीत आहे. मस्त लागतात, बनवून बघा एकदा शेंगदाण्याचे मोदक. किती भारी. रोज रोज बाप्पाला नवीन नवीन.
छकुले, एवढी जास्त असंच मस्ती रे, तुझ्यासोबत मस्ती नको करू, तू जाणार नाही
प्रसाद दे.
तर तो मोदक उचलत
देवा पुढे एक ठेवा.
इथे नव्हतं की?
गावाला तर मोदक बनवाय येत नाही तर गुळ ठेवते.
हां.
आमच्या गावात.
सगळ्यांना दे.
छान आहे आता. पूर्ण घातला.
पूर्णच खा.
छान आहे, बंद कर.
त्याच्यावर खा. वडे खा की त्याच्यावर. चपाती पण वडे खाते असं समज.
तर मी आज शेंगदाण्याचे मोदक बनवले. काल बनवले होते तांदळाचे मोदक, परवा बनवले होते काजूचे मोदक, पहिल्या दिवशी होते उकडीचे मोदक आणि उद्या बनवणारे तळलेले मोदक. असे 5 दिवस 5 प्रकारचे मोदक. काजूच्या मोदकांचा व्हिडिओ काढायला नाही मिळाला, सॉरी. बाकी सर्व व्हिडिओ आहेत, तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघा प्लीज.